एकदम पद्धतशीर काम चालू आहे भाऊचं. आणि त्यानंतर आपला हा लेबर माल बिल वाहतोय एकदम टाकाटकमध्ये. एक, दोन, तीन आणि चार. आयुर्वेदिक औषध आहे, पायासाठी उपचार चालू केलेला आहे आपण. Hey guys, तर welcome to my new vlog. Guys, आपलं सकाळी सकाळी आता रोज रुटीन चालू झालेलं आहे. म्हणजे सकाळी, संध्याकाळी आणि दुपारी तिन्ही पण टाईम एक रुटीन चालू झालेलं आहे. कारण काय माहिती आहे का, आपला जो पाय दुखतो ना त्याच्यामुळं नाही का. म्हणजे आता तुम्हाला दाखवतो गाईज, हे बघा, आता हे काल औषध आणलेले एवढे, एक, दोन, तीन आणि चार. आयुर्वेदिक औषध आहे, पायासाठी उपचार चालू केलेला आहे आपण. सकाळी 6लाच उठून औषध घ्यावं लागतं. <laughs> आणि कितीचे आहे माहिती आहे का? एवढे एवढेसे एवढेच औषध 4000 रुपयाचे. आणि असं आपल्याला वर्षभर कोर्स करायचा, म्हणजे वर्षभर किती पैसे जातील? चार दहा 40, 40 आणि ते बापरे, म्हणजे असं समजा गाईज 50,000 रुपये जाते आपले, काही खरं नाही. आणि गाईज आज आपल्याला कुठं जायचं माहिती का? ॲक्च्युली आज आपल्याला जायचं आहे सातपूर येथे परत. म्हणजे काल गेलो होतो आपण, बट आपल्या एका कंपनीचं काम राहिलं होतं नाही का, ते बोलले होते का सोमवारी या. आणि त्याच्यात एका कंपनीमध्ये आपल्याला फायर एक्सटिंग्विशर कसं ऑपरेट करते हे पण सांगायचं आहे. तर सर्वात पहिले आता मस्त पटकन पटापट आवरून घेऊ. आज एकतर आहे तुमच्या भावाला उपास, त्याच्यामुळं मस्त आता तेल बिल लावतो, महादेवाच्या मंदिरात जाऊ, दर्शन करू सकाळी सकाळी, आणि मग तिथून मग आपली रुटीन आपण. सकाळी ना गाईज व्हिडिओ काढायच्या नादात आहे ना, काही ना काही काही ना काही रोज एखादं काम तरी विसरून जातो. आज पण आहे ना काय काम करायचं होतं, हा पायाला मलम लावायचा होता, तो विसरून गेलो होतो. शेवटी परत गेलो गाईज आणि मलम लावून आलो. <laughs> आणि त्याच्यात गोडाऊनला आलो तर इथं काही फायर एक्सटिंग्विशर होते, आपल्याला ते लोड करायचे होते, ते लोड केले. आता जाणार सरांच्या घरी, आता बिल वगैरे बनवतो तिथं मीच स्वतः जाऊन, कारण पुढं चालून तर आपल्यालाच करायचं ते. त्याच्यामुळे मग आता आपण स्वतःच ट्राय करू. म्हणजे मला येतच बिल बनवता असं काही नाही, बट त्यांचं सॉफ्टवेअर वेगळं आहे जरा, त्याच्यामुळं. तर जाऊ बिल वगैरे बनवू आणि मग तिथून जाऊ आपण सतीश साहेबांकडं, कारण त्यांचे दोन सिलेंडर द्यायचे आपल्याला. हां काहीच तर आपण आलेलो आहे सतीश साहेबांच्या बिल्डिंग खाली. बघा ही बिल्डिंग आहे वरती आपल्या, आणि आता हे दोन फायर एक्सटिंग्विशर द्यायचे त्यांना, देऊन टाकू, त्यांच्या डिक्कीमध्ये ठेवून देऊ नाही का.
Finally आपली एंट्री झालेली कंपनीमध्ये. हे बघा, ही कंपनी आहे आणि हे फायर एक्सटिंग्विशर आपल्याला आता इथं डिलिव्हरी करायची आहे आणि बिलावर रिसिव्ह पण घ्यायची आहे, नाही का? लवकरात लवकर घेऊन टाकू, कारण नेक्स्ट नेक्स्ट लोकेशनला जायचं आपल्याला, प्लांटला नाही, नेक्स्ट लोकेशनला. इथं बॅग बनते नाही का, ॲक्च्युली बॅगी बनते, बॅगी, टुरिस्टच्या बॅगी. देऊन टाकले एकदाचे सिलेंडर या सरांना, काही खरं नाही. सिक्युरिटीने बघितलं ना, व्हिडिओ काढतोय, टेलेमत लावल माझी. जाऊ चला नेक्स्ट लोकेशनला आपल्या. आपण जाणार आहे नाशिक ऑक्सिजनला. विषय काय माहिती का, मागाशी आपण आहे ना 2 किलोचा CO2 जो होता तो टाकलेला आहे तिथं रिफिलिंगसाठी. इमर्जन्सीमध्ये लागतोय आपल्याला, नाही का तो. म्हणजे आता तो भरून घ्यायचा आहे आणि लगेच डिलिव्हरी करायची. एका कंपनीने नाही, ही कंपनी आहे का, हिने आपल्याला त्रास दिला. 4 तासापासून कावाचं सर्च मारतोय, लोकेशनच नव्हतं. शेवटी त्यांनी लोकेशन पाठवलं तेव्हा इथं आलं. आणि जे सर्च करत होतो ते इथलं नव्हतं दाखवत, दुसरीकडचं दाखवत होतं. आता सिलेंडर देऊन टाकू यांचे आणि निघू मग इथं. काय आपण कामावरून आलो आणि आपल्याला या पोरांनी कामाला लावून दिलेलं आहे. बघा, हाच तो, हाच नालायक आणि हा एक आहे अजून. ॲक्च्युली या गाडीचं लग्न आहे आता या पोराचं, पण असं दिसतात नाही तर दोन पोरांचा बाप दिसतो, पण नाही आहे, नाही का, लग्न नाही होईल त्याचं, लग्न आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला ही जी पडवी आहे ना गाईज, ही पडवी सुधरवायची आहे. म्हणून आता त्याला वेल्डिंग मशीन आणि ग्राइंडर मशीन दिलेली आहे आपण. आणि त्याचं लग्न झालेलं आहे या गाडीचं, याचं नाही होईल, त्याचं पण नाही होईल, आणि तुमच्या भावाचं तर होईलच नाही लग्न. तर चला आता पटकेने सगळे एंगल वगैरे कापून घेऊ आणि त्यानंतर मग ही पडवी खोलायची आपल्याला. ही पडवी खोलून मग परत व्यवस्थित फिटिंग करू नाही का. नेमका आज उपास आहे आपल्याला. बघा, एक डॉग बघतोय, बघा, दिसलं का? डॉग बघतोय. आणि हा जो कट करतोय ना, हा त्याचा पोरगा आहे, छकुल्या बाबा. सो गाईज, तर अजून आपलं काम काही झालं नाही. हा आपला मिस्त्री भाऊ आहे, बघू शकते तुम्ही, एकदम पद्धतशीर काम चालू आहे भाऊचं. आणि त्यानंतर आपला हा लेबर मालबिल वाहतोय एकदम टाकाटकमध्ये. सो गाईज, तर आपलं फायनली सगळं काम झालेलं आहे आणि आता आपण आलेलो आहे घरी झोपण्यासाठी. तुम्ही पण जा गाईज तुमच्या घरी घरी झोपायला आणि मी पण झोपतो आता. चला बाय, गुड नाईट, जय Mahakal.